शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler reverse forward hydraulic dumping motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली. तर 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे. त्याला रिवर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग असं दोन मॉडेलमध्ये आपण बनवलेलं आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय हेवी आणि मजबूत आपण बनवलेली आहे. 5 बाय 4ची ट्रॉली आहे. तर 100 सीसीच्या वरती कुठलीही तुमची टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला ही 1 टन लोड क्षमता तुम्ही याच्या माध्यमातून देऊ शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जरी केली तरी डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असलेली ही bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असली तर आमच्या नंबरला संपर्क साधा, ज्याची संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या व्हॉट्सअपला मिळेल. व अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, स्वतः लाईव्ह डेमो चालून पहा. ही चेसिस आहे, तर ट्रायल चालतात आपला. आपण पूर्णपणे ट्रायल वगैरे करून कस्टमाइजला पूर्ण PDI testing करूनच बाईक ट्रॉली या ठिकाणी डिलिव्हर करतो आहे. तर चालवण्यास सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही bike trolley Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्याला मिळेल. तर प्रत्यक्ष डेमोसाठी काय म्हणताय ड्रायव्हर? हां. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. रिवर्स फॉरवर्ड एक मॉडेल आहे आणि reverse forward plus hydraulic dumping एक मॉडेल आहे. तर तुम्हाला हवं ते मॉडेल या ठिकाणी बनवून मिळेल. तर कुठल्याही कंपनीचे कोणतेही मॉडेल तुमचं असू द्या टू व्हीलरमध्ये, तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे. तर चालवण्यास सहज आहे, सोपी आहे. लोड बॅलन्सिंग एकदम प्रॉपर असल्यामुळे समोरनं उचलण्याचा धोका नाही किंवा दोन्ही बाजूला पलटी होण्याचा कोणताही धोका तुम्हाला याच्या माध्यमातून होत नाही. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, 9699100225, 9699100225 या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. व अधिक माहितीसाठी संपर्क साधा. लाईव्ह डेमो पाहण्यासाठी कंपनीला भेट द्या, स्वतः डेमो चालवून पहा आणि ज्यांना येणे शक्य नाही त्यांनी नंबरला संपर्क साधा. अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवतो. तर हौदाचं जे वरचं जे डिझाईन आहे ते तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्हाला बनवून मिळेल. वर छत वगैरे पाहिजे असेल तर छत देखील याला बनवून मिळतोय. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा आमच्या या नंबरवरती, 9699100225, 9699100225. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर, भारत पेट्रोल पंपासमोरच. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या.